नमस्कार मंडळी, प्रेमाची गोष्ट ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. या मालिकेतील मुक्ता आणि सागरची जोडी विशेष प्रेक्षकांना प्रचंड भावली. मालिकेत जशी नायक आणि नायिका असते, तसेच मालिकेत एक नकारात्मक पात्र देखील असते. सागर म्हणजेच राज हसनाळे यांची घटस्फोटित पत्नी सावनी म्हणजेच अपूर्वा नेमळेकर हिने नकारात्मक पात्र साकारले आहे. तसेच तिचा बॉयफ्रेंड म्हणजेच हर्षवर्धन म्हणजेच यश प्रधान. यश प्रधान याने या मालिकेत नकारात्मक पात्र साकारलं आहे. प्रेक्षकांना ते प्रचंड आवडले आहे. या अगोदर यश प्रधानने माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत सुबोध हे पात्र साकारले होते. या मालिकेत रेवती आणि सुबोध यांची केमिस्ट्री प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. काही प्रेक्षक तर या जोडीला खरी जोडी समजू लागले होते. मात्र खऱ्या आयुष्यातील यश यांच्या पत्नीला तुम्ही पाहिलं का? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. यश यांच्या पत्नीचे नाव अपेक्षा चोक्सी असं आहे. या दोघांनी प्रेमविवाह केला आहे. या जोडप्याला एक मुलगा देखील आहे. तर मंडळी, हर्षवर्धन ही भूमिका तुम्हाला आवडते का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. धन्यवाद.